सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी शेवटच्या दिवशी नॉर्थकोट परिसरात राजकीय जत्रा जमल्याचं पाहायला मिळालं. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अलोट गर्दी झाली होती.
सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी नॉर्थकोट प्रशालेतील निवडणूक कार्यालय परिसराला अक्षरशः जत्रेचं स्वरूप आलं होतं. विविध राजकीय पक्ष, आघाड्या तसंच अपक्ष उमेदवारांनी मोठ्या संख्येनं अर्ज दाखल केल्यानं दिवसभर गजबजलेलं वातावरण पाहायला मिळालं. अर्ज दाखल करण्याची मंगळवारी शेवटच्या दिवशी अंतिम मुदत असल्यानं सकाळी नऊ वाजल्यापासूनच इच्छुक उमेदवार, त्यांचे सूचक, अनुमोदक आणि समर्थक नॉर्थकोट परिसरात दाखल झाले होते. प्रवेशासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून बॅरिगेट्स लावून शिस्तबद्ध प्रवेशाचं नियोजन केलं होतं. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कमांडो तैनात होते. नॉर्थकोट प्रशालेतील सात निवडणूक अधिकारी कार्यालयासमोर अर्ज भरण्यासाठी अलोट गर्दी झाली होती. अनेक उमेदवार पक्षांचे उपरणे घालून परिसरात दाखल झाले होते. विविध पक्षांचे ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी इथं ठाण मांडून होते. भाजप वगळता इतर पक्षांकडून एबी फॉर्म देण्यासाठी लगबग सुरू होती. शेवटच्या दिवशी माजी नगरसेवकांसह अनेक नवोदित उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. विशेष म्हणजे सोलापूर महापालिका निवडणुकीच्या इतिहासात प्रथमच तृतीयपंथी उमेदवारांनी अर्ज भरून निवडणूक रिंगणात प्रवेश केला. ही बाब चर्चेचा विषय ठरली. एकूणच अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दिसलेली गर्दी, उत्साह आणि राजकीय हालचाली पाहता येत्या निवडणुकीत चुरशीची लढत होणार हे स्पष्ट संकेत मिळत आहेत. शेवटच्या दिवशी मंगळवारी अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये प्रभाग चार आणि पाचमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं आपल्या पॅनलमधील उमेदवारांचे अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्यासमवेत हे पॅनल्स दाखल झाले. विनोद भोसले, श्रीकांत घाडगे, आनंद कोलारकर, मंदाकिनी पवार, किरण पवार, जयंत होले पाटील, गीता गोणे, श्रीधर अरगोंडा, निर्मला भोसले, हेमंत पिंगळे, सुनीता कामाठी, अमिता जगदाळे, युवराज सरवदे, प्रथमेश कोठे, निर्मला गुर्रम, अमर गुर्रम, दीपिका एलगंडी, आरिफ शेख, कल्पना नरोटे, चेतन नरोटे, स्वप्ना अलकोंडा, सुनीता भोसले, धानम्मा केवटे, अर्चना राजपूत, अंबिका चौगुले, अमोल शिंदे, अनिकेत पिसे, दैदिप्य वडापूरकर, सुभाष पाटील, श्याम पाटील, चंद्रकांत तापडिया, जवाहर जाजू, राजासाहेब बागवान, नागनाथ कदम, कीर्ती शिंदे, सुनील खटके, सुदर्शना चव्हाण, केदार कराळे, भास्कर मरगल, अक्षरा मरगल, महादेवी रणदिवे, भाग्यश्री काळे, कविता चंदनशिवे, सारिका फुटाणे, विश्वनाथ बिडवे, दामिनी जवळकर, मनीषा माने, रामचंद्र उर्फ अबोली मंजेली तृतीयपंथी, तौफिक शेख, कुरेशा मुल्ला, परवीन इनामदार, Abubakar Sayyad, Vivek Kharatmal, advocate U N Beria, Sushil Bandpatte, Nutan Gaikwad, Firdos Patel, Suresh Patil, Parmeshwar Sawant, Anuja Todkari, Amita Jagdale, Manoj Shejwal, Anita Gawali, Harshal Gaikwad, Afreen Pathan यांच्यासह इतर अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. दरम्यान अर्जांची छाननी एकतीस डिसेंबर रोजी होणार असून त्याच दिवशी वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदत राहणार आहे. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक चिन्हांचं वाटप करण्यात येईल. याच दिवशी अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मतदान पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे, तर दुसऱ्याच दिवशी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी आणि निकाल घोषित करण्यात येणार आहे. एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत निकाल शासनाच्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
किन्नर हे सुद्धा ह्या सोलापुरातले किंवा आपल्या महाराष्ट्र ह्या राज्यातले आम्ही पण एक घटक आहेत. आम्ही पण काही आई वडिलांपासून वंचित नाही असं नाही, समाजातल्या आम्ही पण एक घटक आहे. आम्हालाही सुद्धा ह्यामध्ये भाग घ्यायचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये आमचाही सुद्धा भाग आहे आणि आमचाही सुद्धा अधिकार आहे. म्हणून आम्ही ह्या मतदानाला उभारलेला आमचा नरसिंग बिल्ला माझा चेला, ह्याला आम्ही निवडणुकीला थांबवलो. आम्ही का इथं इतके दिवस किन्नरांना कुठल्याही गोष्टीने सगळं खेचत होते, पण किन्नरांना कुठल्या तर स- स्वतः आम्हाला एक घटकात आहेत म्हणून आमचं सुद्धा एक चिन्ह आहे, आम्हाला आम्ही सहभागी आहे, ह्यासाठी आम्ही लढत आहे.
सगळे लोक पुरुष बी थांबतात इलेक्शनला, स्त्री सुद्धा थांबतात. आता सरकारने नियम केले की बाबा आम्हाला बी समान कायदा भेटलाय तृतीय पंथांना, तर त्याचा फायदा घेत आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी आम्ही सुद्धा हे पाऊल उचललेलं आहे. म्हणून स- कारण आम्ही समाजापासून वंचित होतो, आता समाजाच्या मुख्य प्रवाहात आम्ही सुद्धा व्हावा लागला. म्हणून त्यासाठी आमचे इच्छुक अं, नंदिनी बिल्ला, अं, नरसिंग बिल्ला त्याचं नाव, बघ आमच्या तृतीय पंथामध्ये तिला नंदिनी म्हणतात. प्रभाग क्रमांक एकोणीस मधून शिवसेना शिंदे गटाकडनं ते उमेदवाराचे अर्ज भरण्याचं तयार.
फॉर्म भरण्याची निवडणूकसाठी आज शेवटची तारीख आहे, तर मी आज राष्ट्रवादी पक्ष सोडून मी अपक्ष फॉर्म भरायला इथं आलेला आहे.
आज राष्ट्रवादी पार्टी की तरफ से प्रभाग क्रमांक बीस में हमारे चारों उम्मीदवारों को उम्मीदवारी मिल चुकी है, बी फॉर्म मिल चुका है. प्रभाग क्रमांक सोलह में मेरी लड़की है जो मिसा सैयद और इरफान शेख, इनको इनको उम्मीदवारी दी गई है. तो इसलिए ऐसा हमारे छह उम्मीदवार अभी हम जाकर फॉर्म भरने वाले हैं. कल भरे से थोड़ा किया थोड़ा ये रहा था बी फॉर्म का और देने अभी जा रहे हैं. और सब लोग से दुआ है, गुजारिश है कि सोलापुर शहर के विकास के वास्ते, हद्दवाड़ भाग के विकास के वास्ते इंशाल्लाह हमारे राष्ट्रवादी जो पैनल को सहकार्य करना, मदद करना, दुआ में याद रखना.